नमस्कार शेतकरी मित्रांनो, डिजिटल शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये आज वादळी वाऱ्यासह ढगांचं वातावरण पाहायला मिळालं आहे. त्यामध्ये तुम्ही नांदेड जिल्हा, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पाहायला मिळाला आहे. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील नांदेड, हिंगोली, नांदेडमधील अनेक तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचे आगमन पाहायला मिळत आहे. या लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एकदम खतरनाक पद्धतीने जे आहे पाऊस पडत आहे. तर मित्रांनो, पावसाचे आगमन झालेले आहे, लवकरच पेरण्याला पण सुरुवात होईल. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत पाहत राहा. चॅनलला आपण अशाच नवीन नवीन न्यूज देत असतो, त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करत चला, कारण आपण आपले न्यूज वगैरे अपडेट असतात ते देत असतो. चला तर मग मित्रांनो, पहा हा व्हिडिओ.